श्री विठ्ठलपंढरी सांप्रदायिक भजनी मंडळ फुलेवाडी, कोल्हापूर भक्तिमय दिंडी सोहळ्यातून समाजसेवेचा संदेश. कोल्हापूर प्रतिनिधी. कार्तिक शुद्ध एकादशीच्या पवित्र पर्वानिमित्त श्री विठ्ठलपंढरी सांप्रदायिक भजनी मंडळ फुलेवाडी कोल्हापूरतर्फे श्री क्षेत्र नंदवाळ येथे भजन, कीर्तन व दिंडी सोहळा मोठ्या भक्तिभावाने पार पडला. या दिंडीमध्ये विठ्ठल नामस्मरण, टाळ मृदुंगाचा गजरात भाविकांनी उत्साहात सहभाग घेतला. पारंपरिक पोशाखातील वारकऱ्यांनी विठ्ठलाच्या नामघोषात गावागावातून भक्तिभावाचा जागर घडवला. या पवित्र दिंडी सोहळ्यात सुप्रिया गोरे व साक्षी गोरे यांनीही सक्रिय सहभाग नोंदवत भक्तीबरोबरच सामाजिक संदेश दिला. त्या सध्या खालील पदांवर कार्यरत आहेत. महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना करवीर तालुका युवती उपाध्यक्षा, स्वराज्य विद्यार्थी संघटना कोल्हापूर शहर अध्यक्षा, White Army Senior Cadet Rescue Force सदस्य, मल्हार चॅरिटेबल ट्रस्ट कोल्हापूर सदस्या, राज्य पोलीस मित्र सदस्या, महाराष्ट्र राज्य असंघटित क्षेत्र कामगार संघटना महिला कोल्हापूर शहर अध्यक्ष, माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण संघटना कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्षा, स्वामिनी बहुउद्देशीय महिला संस्था फुलेवाडी कमिटी मेंबर, जिजाऊ साहेब स्वराज्य महिला मंडळ संघटना कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्षा. कार्यक्रमाचे आयोजन आणि नियोजन बाबांच्या मार्गदर्शनाखाली उत्तम रीतीने पार पडले. भजनी मंडळातील सर्व सदस्यांनी या सोहळ्यात आपले श्रम, भक्ती आणि प्रेम अर्पण केले. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा योगदान पोर्टल न्यूज.